आनंदराव बहिर्जी पाटील यांनी सुरू केलेला चिकोत्रा समन्यायी पाणी वाटप फॉर्म्युला राज्य सरकारनं स्वीकारावा, असं प्रतिपादन ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी केलं. भाई माधवराव बागल विद्यापीठातर्फे दिला जाणारा भाई माधवराव बागल पुरस्कार आनंदराव पाटील यांना प्रदान करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. शाहू स्मारक भवनमध्ये हा कार्यक्रम झाला. भाई माधवराव बागल विद्यापीठातर्फे दिला जाणारा भाई माधवराव बागल पुरस्कार आनंदराव पाटील यांना प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार सोहळा ज्येष्ठ इतिहासतज्ज्ञ डॉक्टर जयसिंगराव पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. शेतकऱ्यांचं नाव घेऊन सत्तेत आलेलं कोणतंही सरकार शेतकऱ्यांचं नसतं, कारण शेतकऱ्यांच्या एवढ्या समस्या असतानाही त्यांना न्याय मिळत नाही, असं डॉक्टर पवार म्हणाले. आनंदराव पाटील यांचं कार्य आणि वय पाहता त्यांच्याकडून उभारी मिळते. नैसर्गिक संसाधनांवर प्रत्येकाचा समान हक्क आहे, त्यामुळं समन्यायी पाणी वाटप ही चळवळ सुरू झाली. या चळवळीमुळं पाणी वाटपाबाबत निकाल येत आहे. पुरस्कार विजेते आनंदराव पाटील यांनी पुरस्काराच्या पाच हजार रुपयात आपले पाच हजार रुपये जमा करून दहा हजार रुपये बागल विद्यापीठाकडे सुपूर्द केले. शाल, श्रीफळ, पुष्पहार, स्मृतिचिन्ह, मानपत्र आणि रोख पाच हजार रुपये असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. डॉक्टर पवार यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी अशोकराव साळुंखे, माजी कुलगुरू doctor Manikrao Salunkhe, doctor N J Pawar, doctor Arun Adsul, Ravi Jadhav, Chandrakant Yadav, M B Shaikh उपस्थित होते. तनुजा शिपूरकर यांनी मानपत्र वाचन केलं. आर वाय पाटील यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. प्राचार्य डॉक्टर टी एस पाटील यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केलं. अनिल घाडगे यांनी सूत्रसंचालन केलं, तर संभाजीराव जगदाळे यांनी आभार मानले.